करायला कसे पळत येत्यात?
मग त्यानंतर ते वाढवले की.
काय वाढवलंय? आम्ही सांगितल्यावर वाढवलंय.
होय की, ते वाढवलं त्यानंतरच वाढवलेलं आहे.
घ्या हो.
हा बघा, जेवढं वाढवता येतं तेवढं त्याच्यावरती जे काय वाढवावं लागते ते मी साहेबांशी बोलणार, साहेबांना सांगितलं तर मी सांगणार.
हा, जेवढे साहेब जेवढं वाढवायचं म्हणतो ना, जेवढं गरजेचं आहे ते केलंच पाहिजे.
दोन
गरज आहे एवढं तरी सांगा.
एवढं पण आमची वस्ती एवढं पाहिजे बघा.
तुम्ही का वाढवा 100 50 नाही, आम्हाला गरज आहे तिथं वाढवलं पाहिजे.
सगळं करून निघाले तो.
हा सर.
पहिला
तिथपर्यंत गटर जावं लागेल.
सगळी वस्ती होणार आहे, सगळं कमर्शियल होणार आहे.
हो, होणार आहे की, नंतरचा विषय आहे, पण
नंतर आम्ही कोण करणार?
अहो असं नसतं.
सरपंच करेल काय गावचा?
बरं एक सांगतो, ऐका ऐका, एक 100 हो माझा ऐका एक मिनिट.
आता तुम्ही मला सांगा, बालिंगत आधी मध्ये तिथे एवढी वस्ती आहे का तिथं? तिथं तुम्ही करायला का बालिंगत तिथल्या साईडला?
वड्याच्या पुढे तिकडं बघितलं काय?
तिथं गाड्या नाहीत, काय नाहीत तिथं.
काय काय नाही तिथं वस्ती.
नाही पुढे.
नाही, तिथं जे आता मार्केट एरिया जो आहे ना, त्याच्यामुळे तिथं
मग याला जिल्हा आहे का?
अहो, हे काय मार्केट आहे का काय हे?
याला जिल्हा 15 लाख रुपये गुंठा चालू आहे साहेब इथं.
हो बरं मी सांगतो, ऐका की तुम्ही आता एक 100 मीटर केलं, आता इथे 100 मीटर म्हणजे सपोज या इथं नारेजवर गेलं, हा तिथनं पुढं पाणी तुम्ही कुठं सोडणार?
मग
अहो त्यासाठी ते जिथपर्यंत मिळवता येणार आहे तिथपर्यंत मी सोडणार आहे.
मी तुम्हाला काय सांगायला लागलोय, तुमचं पाईप कुठचं आहे ना, त्या पाईपेपर्यंत तुमचं गटर जावंच लागेल.
हा, मग मग जेवढी क्वांटिटी
त्या हिशोबानं तुम्ही हे बघा, बजेट वाढवता येतं, सगळे ऍडजस्टमेंट करता येतात. बजेट वाढवायचं राहू दे, आयत्या महिन्यामध्ये पण ऍडजस्टमेंट बऱ्याचशाच होत असतात.
होत असतात की, परंतु जेवढं माझ्या हातात आहे तेवढं मी यांना सांगू शकतोय. माझ्या लेवलच्या जर वरती आलं
तुमच्या
साहेब,
तर मी वरच्या
वरच्यांना सांगा ना,
200 मीटर न इथं
साहेबांना बोलणार ना.
तुमच्या
होत नाही काम.
हा,
200
वरच्या साहेबांना बोला, तुम्ही काय
तुम्ही एक मिनिट थांबा की साहेब.
इंजिनियर साहेबांशी बोलून
हो,
करायचं ते करा,
घेतो,
येतो आम्ही.
एक मिनिट ऐका, एक मिनिट थांबा.
त्यानंतर
तुमच्या वरच्या साहेबांना जाऊन बोला तुम्ही.
तिथून पुढं आम्ही काम करू देणार नाही जोपर्यंत आमचं गटर वीत नाही, आमच्या मोहऱ्या वीत नाहीत का नाही, तोपर्यंत आमचं कामच करायचं नाही.
परत काम करू देत नाही तुम्हाला.
हा नाही, त्या मोऱ्या तर आधीच करणार.
विशेष कट नाही, नाही विशेष कट कामाचा आम्हाला नकोच, ते रस्ताच नको आम्हाला.
नाही नाही, पहिलं आधी गटर मग मोहऱ्या.
होय, पहिले गटर आणि माहुरी झाल्याशिवाय कामाला हात लावायला नाही.
आता तेच करूया, तसंच करूया.
कुठे बोलवून घ्यायला तिथं आम्हाला घ्या, आमची नावं लिहून घ्या आणि बोलवा आम्हाला.
आणि घेताना तुम्ही मेजरमेंट घ्या साहेब, वरती कडून मी सांगावलं का पहिल्या पाईप पर्यंत मापून घ्या आणि तेवढं करा तयार.
नकोच ते आम्हाला पुढे कामच करायचं नाही,
थोडं कामच करू देणार नाही
नाही तेवढं
नकोच ते.
तुम्हाला.
आम्हाला व्हायला पाहिजे बघा गटर.
अहो त्या कोपाऱ्याकडनं आडवं टाकल्यामुळे त्यांनी गटर करू नाही.
त्यांचा तुम्ही मार्केट एरिया आहे म्हणताय, आमची
फुटाचे 3 बॉक्स आहेत,
अहो
काय काय
त्याऐवजी
ज्या ठिकाणी नाही, ज्या ठिकाणी मंजूर आहे
भिकारी आहेत हो. हा
40-40 3 करा.
त्या ठिकाणी पहिल्यांदा सुरुवात होणार ना. आता हे सेटिंग मध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे.
20 फुटाचा एक बॉक्स आहे फक्त, असे 3 बॉक्स
तुम्ही आणि ती पाईप पण वाढवली की
15-15 लाख रुपये गुंठा चालू आहे इथे. हे मार्केट नव्हतं तर काय आहे?
पाईप असू द्या, पण
पाच पाईप आहेत,
विषय तो नाही, जे
40-40
पाच पाईप.
मंजुरीमध्ये आहे मी तेच बोलणार, त्याच्या पलीकडे मी काय
फुटाचे 3 बॉक्स करू दे तो. 20-20 फुटाचे 2 मंजुरीमध्ये आहे ते आम्हाला तुम्ही सांगू नका.
नवऱ्या होत्या का मंजुरीमध्ये?
वरिष्ठांनी आम्हाला जे पाहिजे ते तुम्ही सांगा त्यांना.
त्यात
साहेब, हे असं का करायला लागलाय तुम्ही?
तीन बबन, पाच पाईप आहेत उद्या. त्याचं लिखी दिली ती 10 मीटरच्या 3 बॉक्स मोऱ्या आणि 5 काम बंद.
बघा बबन, आपण त्यांना पुढं कामच करू द्यायचं नाही.
त्याशिवाय तुमचं कामच होत नाही, मी तुम्हाला सांगतो घ्या.
आता गटर आमचं केल्याशिवाय तुम्हाला काहीच करू देत नाही.
अजूनपर्यंत आमचं गाव कुठे कुठं आडवं आलं नव्हतं.
पहिलं गटर काम होते, पहिलं गटर काम आणि जसं आम्हाला पाहिजे तसं पहिलं गटर काम होतं.
अहो बाहेरल्या गावातल्याने आत रस्ते करून घेतले, त्या भणीचे आत रस्ते करून घेतल्यात, आम्हाला कायच फायदा झाला नाही या रोडचा.
मी स्वतःची माझी शेतकरी माझी.